राष्ट्रवादी अपात्र आमदार प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आज सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात शरद पवार पक्षाकडून याचिका दाखल करण्यात आली आहे आणि त्यावर आज सुप्रीम कोर्टात ही सुनावणी आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे कालपासून पुणे दौऱ्यावर आहेत. काल पूरस्थितीची पाहणी केल्यानंतर राज ठाकरे पुण्यामधल्या पक्ष कार्यालयाला भेट देणार आहेत आणि याचवेळी काही नवीन कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे मोर्चे बांधणी करतायत. सांगलीच्या जत तालुक्यामधून भाजपची जनकल्याण संवाद यात्रा निघणार आहे. केंद्र सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याबरोबर त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी ही यात्रा आहे. 150 किलोमीटर ही यात्रा जाणार आहे आणि 60 ते 70 गावांमध्ये यात्रेच्या माध्यमातून संवाद साधला जाणार आहे. भाजपची विधानसभा निवडणुकीमध्ये 288 जागा लढवण्याची तयारी असल्याचं भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. मात्र महायुतीमध्ये निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचा उल्लेख त्यांनी यावेळी केला. महायुती एकत्र निवडणूक लढणार आहे आणि दिल्लीमध्ये जागा वाटपावर निर्णय होईल अशी माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. नारायण राणे काय बोलले याबद्दल माहिती नाही, मात्र स्वबळाचा निर्णय भाजपच्या कोर कमिटीमध्ये ठरतो असं आमदार पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. आमदारकीची शपथ घेताच पंकजा मुंडेंनी मंत्रिपदाबाबत विधान केले. मंत्रिपदासाठी माझ्याही नावाची चर्चा असल्याची प्रतिक्रिया मुंडेंनी दिली आहे. तर मंत्रिपदाबाबत प्रश्न विचारला असता निर्णय काय होतो ते पाहू असं उत्तर पंकजा मुंडेंनी दिलंय. रायगडमध्ये महायुतीत तणाव वाढण्याची शक्यता आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीत बिनसल्याचं पाहायला मिळतंय. कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरेंसह राष्ट्रवादीला खडे बोल सुनावले. गद्दारी कराल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये शिवसेनेचा उमेदवार उभा करू असा इशारा त्यांनी दिलाय. भाजपा आणि शिवसेना शिंदे पक्षामध्ये विधानसभेच्या कल्याणपूर्व जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. भाजपचे गणपत गायकवाड इथले विद्यमान आमदार आहेत, मात्र ते सध्या तुरुंगात आहेत. त्यामुळे त्यांच्या पत्नीला भाजपकडून तिकीट मिळणार का याबाबत उत्सुकता आहे आणि त्याचवेळी महेश गायकवाड यांनीही आपण इच्छुक असल्याचं दाखवलंय. कल्याणमध्ये भाजपनं विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली आणि कल्याण पूर्वमध्ये आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी बॅनरबाजी केली. व्हा तयार करू पुन्हा एकदा विजयाचा एल्गार असं बॅनर शहरात झळकलंय. पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे वेश बदलून अहमद पटेल यांना भेटायला जायचंय असा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केलाय.
सर, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना अमित शहाला आपलं अहमद पटेलना भेटायलाही वेश पालटून जातात.
यावर संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय. सिल्वर ओकवर मुजरा करणाऱ्यांनी आमच्यावर टीका करू नये असा पलटवार शिरसाट यांनी केलाय.
चर्चा करण्यापेक्षा संजय राऊत ते फरची टोपी घालून त्या राहुल गांधीला
मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीसांची नौटंकी सुरू असल्याचा आरोप वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. जरांगे खालच्या भाषेमध्ये फडणवीसांवर टीका करतात आणि गृहमंत्री असलेले फडणवीस हे जरांगेंना अटक करू शकत नाहीत, हे विशेष असल्याचं आंबेडकरांनी म्हटलंय. आरक्षणावरील तोडग्याबाबत शरद पवारांची भूमिका म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असल्याची जहरी टीका वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. सरकार मराठ्यांवर अन्याय करत असेल तर पाडापाडीचा निर्णय हा घ्यावा लागेल असा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिलाय. 29 ऑगस्टला सर्व समाज एकत्र येऊन याबाबत निर्णय घेणार असल्याची माहिती जरांगेंनी दिली आहे.
सगळ्या राज्यातला समाज.
आरक्षणवादावर पंकजा मुंडेंनी भाष्य केलंय. समाजातलं चित्र बिघडले आणि हे चित्र बदलण्याची जबाबदारी नेत्यांची आहे अशी प्रतिक्रिया आमदार पंकजा मुंडे यांनी दिली आहे.
म्हणून नेत्याची भूमिका ही.
मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय आणि हे टिकणारं आरक्षण आहे, त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला हे आरक्षण देणं भाजपची भूमिका असल्याचं माजी केंद्रीय मंत्री राज्यमंत्री भागवत कराड यांनी म्हटलंय. ते जालन्यात बोलत होते. मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन 12 ऑगस्टला अहमदनगर शहरात होणार आहे. या अनुषंगानं नियोजन बैठक अहमदनगर शहरात पडली. शांतता रॅलीत जवळपास 10 लाख मराठा बांधव सहभागी होतील असा दावा यावेळी मराठा कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. माजी मुख्यमंत्री आणि भाजप खासदार अशोक चव्हाण यांच्या पत्नी माजी आमदार अमिता चव्हाण यांना मराठा आंदोलकांनी नांदेडमध्ये अडवलं. मराठा आरक्षणाबाबत तुमची भूमिका काय आहे असा सवाल ग्रामस्थांनी केला.
त्याची भूमिका स्पष्ट करा. 4 वेळेस मी बघा मिलिटरीमध्ये पोलीसमध्ये एकाचा मार्कावर गेलेला विद्यार्थी हो.
भोकर विधानसभा मतदारसंघातल्या गणपूर इथली ही घटना आहे.
मला काय दुःख आहे माझ्या लेकराला आता भेटून.
लातूरमध्ये बंजारा समाजाची बैठक पार पडली. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समावेश करून एसटीचं आरक्षण लागू करण्यात यावं, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा बंजारा समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. पुणे सत्र न्यायालयात ही सुनावणी होईल. मावळमधील शेतकऱ्याला हातात बंदूक घेऊन धमकावल्या प्रकरणात मनोरमा खेडकर पोलिसांच्या अटकेत आहेत. जामिनासाठी त्यांनी अर्ज केलाय आणि याच अर्जावर आज सुनावणी होणार आहे. वरळीमध्ये एका व्यावसायिकाच्या आलिशान कारनं बाईकला धडक दिल्यानं एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. विनोद लाड असे या मृत तरुणाचं नाव आहे. तो 28 वर्षांचा होता. वरळी सीफेजवळ अब्दुल गफार खान मार्गावर 20 जुलैला ही घटना घडली. विनोद 8 दिवस मृत्यूशी झुंज देत होता. अखेर शनिवारी त्याची प्राणज्योत मालवली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर ओसरलाय, त्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी कमी होतीये. गेल्या 24 तासामध्ये 1 फूट 2 इंचानं पंचगंगा नदीची पातळी कमी झालेली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेती नदीच्या पुरामध्ये बुडाली आहे आणि जिथे पाहावं तिथे सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातल्या सर्वच नद्यांना पूर आलेला, त्यामध्ये शेताचं अतोनात नुकसान झालंय. ऊसाच्या फळांमध्ये सुद्धा पुराचं पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण भागात पावसाचा जोर कायम आहे. ताम्रपर्णी आणि घटप्रभा या नद्यांचं पाणी अजूनही पात्राबाहेरच आहे. त्यामुळे कोवाड बाजारपेठेमध्ये पाणी शिरलं. सगळी दुकानं त्यामुळे बंद ठेवण्यात आली. यावेळी चंदगडचे भाजप नेते शिवाजीराव पाटील यांनी पूरपरिस्थितीची पाहणी केली. कृष्णा नदीची पाणी पातळी वाढली आहे, त्यामुळे शिरोळ तालुक्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातली पंचगंगा, वारणा, दूधगंगा या प्रमुख नद्यांसह इतर नद्यांचं पाणी कृष्णा नदीला जाऊन मिळतं. त्यामुळे कृष्णाची पातळी वाढली, नदीकाठच्या लोकांनी स्थलांतर केलंय. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ झाल्यानं आजपासून पाणी कपात मागे घेण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला. सध्या धरणामध्ये 73% पाणीसाठा जमा झालाय. मार्च 2025 पर्यंत पुरेल इतका हा पाणीसाठा आहे. दिल्लीमध्ये कोचिंग सेंटरमध्ये पाणी घुसून विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर प्रशासन जागं झालंय. ओल्ड राजेंद्र नगर भागामध्ये एमसीडीनं कारवाई सुरू केली आहे. 13 अवैध कोचिंग सेंटरला टाळं ठोकण्यात आलंय. मावळामध्ये मुसळधार पावसानं भातशेती पाण्याखाली गेली आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतात पाणी साचलंय. साचलेल्या पाण्याचा शेतकऱ्यांना लावणी करण्यासाठी उपयोग होतोय. ITI प्रवेशासाठीची दुसरी निवड यादी जाहीर झाली आहे. या फेरीमध्ये 51,099 विद्यार्थ्यांना शासकीय आणि खासगी ITI मध्ये प्रवेश मिळणार आहे. 2 ऑगस्टपर्यंत दुसऱ्या यादीचे प्रवेश होणार आहेत. येत्या 1 ऑगस्टपासून सायन उड्डाण पूल बंद होणार आहे.
2018मध्ये अंधेरीमधला पूल पडल्यानंतर मुंबईत नेहमीच आता रेल्वेच्या वतीनं हा पूल जो आहे तो नवीन तयार करण्यात येणार आहे.
या पुलावरून सर्व प्रकारची वाहतूक बंद केली जाणार आहे. हा पूल 112 वर्ष जुना ब्रिटिशकालीन आहे आणि तो जीर्ण झालाय. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव हा उड्डाण पूल पाडण्यात येणार आहे. नवीन पुलाची उभारणी करण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेनं 8 विशेष ट्रेनच्या फेऱ्यांमध्ये वाढ केली आहे. त्यामुळे आता अनेक साप्ताहिक ट्रेन नोव्हेंबरपर्यंत धावणार आहेत. लांब पल्ल्याच्या प्रवाशांना या विशेष ट्रेनचा फायदा होणार आहे. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गावरून गेल्या 1.5 वर्षामध्ये 1 कोटीहून जास्त वाहनांनी प्रवास केला. त्यामुळे MSRDCच्या तिजोरीमध्ये 826 कोटींचा महसूल जमा झालाय. राज्यात दररोज सरासरी 3 जणांना हेपॅटायटिस बी किंवा सीची लागण होतीये. गेल्या 4 वर्षामध्ये जवळपास 4000 रुग्णांची नोंद झाली आहे. हेपॅटायटिस हा विषाणूजन्य संसर्गामुळे होणारा यकृताचा आजार आहे. अत्यंत दुर्मिळ प्रकरणामध्ये रुग्णाचा मृत्यू होतो. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. पावसामुळे या एक्सप्रेस हायवेची अक्षरशः चाळण झाली आहे. यंत्रणांचं मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. मुरबाडमध्ये अज्ञातांनी डॉक्टरांच्या गाडीवर गोळीबार केला. या गोळीबारानं बाजारपेठेत दहशतीचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे या बाजारपेठेमध्ये CCTV कॅमेरे लावावेत आणि पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी स्थानिक नागरिक करतात. चंद्रपूरमध्ये एका कारमधून गावठी पिस्तूल आणि काडतूस जप्त करण्यात आली. जिल्ह्यामध्ये गोळीबाराच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून विशेष मोहीम राबवली जाते. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली.
T20 मालिकेच्या दुसऱ्या सामन्यामध्ये भारतानं दमदार विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करताना श्रीलंकेच्या संघानं भारताला विजयासाठी 162 धावांचं लक्ष्य दिलं आणि त्यानंतर श्रीलंकेचा 7 विकेट्सनं पराभव करत भारतानं बाजी मारली. भारताची shotgun trap shooter Shreyasi Singh यंदाच्या ऑलिम्पिक गाजवणारे. विशेष म्हणजे श्रेयसी राजकारणात सुद्धा सक्रिय आहे. श्रेयसी या बिहारच्या जमुई जिल्ह्यातल्या भाजपच्या आमदार आहेत. शॉटगन ट्रॅप स्पर्धेमध्ये श्रेयसी सिंग भारतासाठी पदक जिंकेल अशी अपेक्षा आहे. भारतीय नेमबाज अर्जुन बबुतानं पुरुषांच्या 10 मीटर एअर रायफल स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय आणि याचा अंतिम सामना आज दुपारी 3 वाजता होणारे. भारतीयांनी अर्जुन बबुताकडून पदक जिंकण्याची अपेक्षा ठेवली आहे.